BAJME GHALIB या संस्थेच्या वतीनं आयोजित एकांकिका स्पर्धेनं तमाम पालक आणि शिक्षकांची दाद मिळवली.
बजमे गालिब संस्थेच्या वतीनं आंतरशालेय बाल एकांकिका स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. हुतात्मा स्मृती मंदिरात झालेल्या या स्पर्धेत शहरातील 6 शाळांनी सहभाग नोंदवला होता. प्रत्येक संघानं संघातील प्रत्येक बालकलाकारानं अतिशय अप्रतिम आणि उत्कट अभिनय शैलीच्या सादरीकरणातून पालक आणि शिक्षकांची मनं जिंकली.
स्कूल और जंगल में? सच कह रहे हो, जंगल में स्कूल खुला है। मुझे भी यकीन नहीं आता। क्या वाकई? हाँ भाई, हम बिल्कुल सच कह रहे हैं। और क्या, यकीन नहीं आता तो खुद चलकर अपनी आंखों से देख लो। तुम ही कह रहे थे ना, जगाओ सबको, कोई नहीं जागेगा। हाँ हाँ, मैं कह रहा हूँ, कोई नहीं जागेगा। सब सोए पड़े हैं, कोई किसी को नहीं बचाएगा, सब खुद को बचाने में लगे हैं। हेलो, कहाँ जा रहे हो तुम लोग? हम सब स्कूल में नाम लिखवाने जा रहे हैं। <laughs> स्कूल में दाखिला लेंगे, पढ़ लिख कर काबिल बनेंगे। दिमाग खराब हो गया है तुम लोगों का।
परीक्षकांवर प्रभाव टाकण्यासाठी प्रत्येकानं यथाशक्ती प्रयत्न केले. उद्घाटनप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष बशीर परवाज, उपाध्यक्ष डॉक्टर हारून रशीद बागवान, उपाध्यक्ष शफी कॅप्टन, सचिव महमद हुसेन बक्षी तसंच अनवर कमिशनर अब्दुल रशीद जनगाडकर आदी मान्यवरांची उपस्थिती होती. दरम्यान बजमे गालिब संस्थेचे अध्यक्ष बशीर परवाज आणि उपाध्यक्ष डॉक्टर हारून रशीद बागवान यांनी या आंतरशालेय बालनाट्य एकांकिकेसंदर्भात अधिक माहिती दिली.
बशीर परवाज, बज़्म गालिब शोलापुर का सदर अध्यक्ष आपसे मुखातिब हूँ। हम हर साल इंटर स्कूल ड्रामा कंपटीशन लेते हैं. तकरीबन 15 साल से ये ड्रामे कंपटीशन हो रहे हैं. हमारा मंशा ये है कि हमारे आने वाली जनरेशन जो स्कूल में पढ़ रही है, इनके अंदर की सोई हुई सलाहियतें, ख्वाबीदा सलाहियतें बेदार हो जाए और इस तरह से उनके अंदर का फनकार जाग जाए और हमारे नेक्स्ट प्रोग्राम के लिए ये नया खून हमारे ड्रामों की फील्ड में आए, ये हमारी नीयत है और मकसद है.
शहरातील नामवंत साहित्यिक संस्था बज़्म गालिब शोलापूरच्या वतीने आंतरशालेय बालनाट्य स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यात एकूण 6 उर्दू आणि इंग्रजी शाळांनी भाग घेतला होता. त्यात 150पेक्षा जास्त विद्यार्थी विद्यार्थ्यांनी आपले अभिनयाचे सादरीकरण केले. फार उत्कृष्टपणे शाळेनी, संस्थांनी आणि टीमने आपले प्रत्येक नाटक आणि एका बाल एकांकिका, बालनाट्य सादर केले आहे. प्रत्येक संघटनांनी, प्रत्येक संस्थेने चांगला प्रतिसाद दिला आहे आणि यात 6 एकांकिकापैकी भारतातील व महाराष्ट्रातील आणि सोलापुरातील नाट्यलेखक, बालनाट्यलेखक, दिग्दर्शक यांचा सहभाग होता.
स्पर्धेच्या पुरस्कार वितरण सोहळ्याप्रसंगी ज्येष्ठ नेते प्रकाश येलगुलवार, माजी महापौर ॲडव्होकेट UN Beria, Raja Rajesh Chandra, Ashok Killedar, Manzoor Alam Shaikh यांची प्रमुख उपस्थिती होती. अब्दुल सत्तार आणि महम्मद बागवान यांना उत्कृष्ट दिग्दर्शनाचं पारितोषिक देण्यात आलं. कादर खान ट्रॉफीचा प्रथम पुरस्कार उर्दू हायस्कूलनं पटकावला. MA Pangal Urdu हायस्कूलला द्वितीय तर गुलाम महम्मद वस्तावी उर्दू हायस्कूलला तृतीय क्रमांकाचं पारितोषिक देण्यात आलं. नसीम मनान आणि एजाज शेख यांना उत्कृष्ट लेखनाच्या पुरस्कारानं गौरवण्यात आलं.